आज बाबाराव मुसळे यांचा जो कविता संग्रह आहे इथे पेटली माणूस गात्रे, या कविता संग्रहामधली अतिशय फेमस एक कविता आहे, ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रश्न नावाची कविता आहे. प्रश्न. प्रिये, तू कळ्या मागतेस, फुले मागतेस, तर कधी गजरा मागतेस. प्रिये, तू कळ्या मागतेस, फुले मागतेस, तर कधी गजरा मागतेस, पण तुला देता येण्याजोगी यापैकी एकही वस्तू माझ्याजवळ नाही. प्रिये, तू कळ्या मागतेस, फुले मागतेस, तर कधी गजरा मागतेस, पण तुला देता येण्याजोगी यापैकी एकही वस्तू माझ्याजवळ नाही. माझ्या हाती आहेत काही प्रश्न, माझ्या हाती आहेत काही प्रश्न, ज्वलंत तितकेच मूलभूत, ज्वलंत तितकेच मूलभूत. प्रश्न पोटभर भाकरीचे, प्रश्न पोटभर भाकरीचे, प्रश्न घोटभर स्वच्छ पाण्याचे, प्रश्न सुरक्षित निवाऱ्याचे, प्रश्न विविध पातळ्यांवर पोळल्या जाणाऱ्या विषमतेचे. प्रश्न पोटभर भाकरीचे, प्रश्न घोटभर स्वच्छ पाण्याचे, प्रश्न सुरक्षित निवाऱ्याचे, प्रश्न विविध पातळ्यांवर पोळल्या जाणाऱ्या विषमतेचे. तुला शक्य असेल तर एक कर, तुला शक्य असेल तर एक कर, मला तुझ्या पदराखाली आसरा दे, मला तुझ्या पदराखाली आसरा दे, म्हणजे माझ्या निवाऱ्याचा प्रश्न सुटेल, म्हणजे माझ्या निवाऱ्याचा प्रश्न सुटेल. मग उरलेल्या प्रश्नांसाठी, मग उरलेल्या प्रश्नांसाठी मी आयुष्यभर झगडत राहीन, झगडत राहीन. उरलेल्या प्रश्नांसाठी मी आयुष्यभर झगडत राहीन, झगडत राहीन.